ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. चौदा एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शहरामधील राजवाडा येथील मुली आणि महिलांनी एकत्र येऊन ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढली आहे. या प्रसंगी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी मिरवणुकीचं स्वागत करून मुली आणि महिलांची प्रशंसा केली आहे. चौदा एप्रिल रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शहरासह तालुक्यामध्ये ठिकठिकाणी अभिवादन कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरामधील राजवाडा येथील काही मुली आणि महिलांनी एकत्र येऊन गेल्या एक महिन्यांपासून ढोल ताशा वाजवण्याचा सराव केलाय आणि आज जयंतीच्या दिनी या मुली आणि महिलांनी समाज मंदिर इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मिरवणुकीला सुरुवात केली. शहरामधील प्रत्येक चौकात जाऊन ढोल ताशा वाजवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलंय. मिरवणूक शनी चौक इथे आली असता माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी मिरवणुकीचं स्वागत केलंय. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्या काळामध्ये सुधारता सुधारतावादी भूमिका घेतली आणि स्त्रियांना समाजामध्ये मानाचं स्थान दिलं. याचा परिणाम म्हणून आज या ठिकाणी स्त्रिया मोठ्या सन्मानानं ढोल ताशा वाजवून महापुरुषांना अभिवादन करताना दिसतायत, असं मत तनपुरे यांनी व्यक्त केलं आणि सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. या प्रसंगी गीता साळवे, नीता साळवे, अनुष्का साळवे तसेच समीक्षा कसबे, अनुष्का कसबे, तमन्ना साळवे, सपना साळवे, ऐश्वर्या गुप्ता, सौम्या साळवे, शीतल साळवे, अनिता गायकवाड, साक्षी मस्के, श्वेता गुजर, हर्षिका साळवे, पिंकी साळवे आदी मुली आणि महिलांनी ढोल ताशा वाजवून शहरवासियांची मने जिंकली आहेत. यावेळी अनेकांनी महिलांचं मोठं कौतुक केलं.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपल्या जय भीम मित्र मंडळाच्या वतीनं हा अत्यंत स्तुत्य उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे. आपल्या सर्व आमच्या भगिनींचं या ठिकाणी ढोल पथक आहे आणि गावातल्या वेगवेगळ्या मला वाटतं चौकात जाऊन तुम्ही या ठिकाणी ढोल वाजवतायत आणि महामानवांना अभिवादन करण्याचा हा अत्यंत स्तुत्य उपक्रम केल्याबद्दल मी मंडळाचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, यांनी त्या काळी सुधारणावादी भूमिका घेतली, स्त्रियांना देखील समाजामध्ये मानाचं स्थान देण्याची भूमिका घेतली, त्याचाच परिणाम म्हणून आज या मानानं आपल्या सगळ्या भगिनी या ठिकाणी ताट मानेने या ठिकाणी हे ढोल पथक तुम्ही वाजवताय. ही परिस्थिती शंभर दीडशे वर्षापूर्वी नव्हती. ही परिस्थिती घडवून आणण्याकरता ज्यांनी त्याग केला अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो आणि थांबतो. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्व माझ्या भगिनींना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. थांबतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.